नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे शिर्के गावात, गिरीशच्या भावाची हळद आहे. तर बघूया कशी हळद आहे. जास्त काय मोठा ब्लॉग बनवणार नाही, छोटा छोटा minivlog बनवेन. त्याचं काय आहे ते दाखवेन. चला कंटिन्यू राहा. आता वाजलेत ते म्हणजे 8:30 वाजलेत. 7:30 वाजता निघालो आम्ही, काहीतरी पाऊण तासात पोचलो. आदित्य काय बोलशील?
काय नाही, आता बघतो मांडवात कशी सोय आहे.
चालेल, बघू काय गिरीश भाऊ बोलते. साखरपुड्याला नव्हतं आलो तर त्याला खूप राग आलेला, तर बोलो जाऊया हल्दीत. चला, तो दमदार व्यक्तिमत्व गिरीश दादा, काय बोलशील?
चल काही नाही, चल.
भाई एसीची सोय करता ना हो, लय लांबशी आलोय नाही,
कसला पासवर्ड आहे?
डायरेक्ट सोलावं.
बापरे, माझा ना पासवर्ड, मला तुझा मोबाईल, मला पासवर्ड नाही माहिती. इथं या मामा संपू बस.
हे निघालो तर आम्ही घरी जायला. भाऊ कशी वाटली हालत? तर चाललो आम्ही. आम्हाला सोय वगैरे मस्त केली.
सगळी सोय बी
आम्ही पित नाही पण त्यांनी रिओ वगैरे आणले प्यायला. मस्त वाटला. हालत बिलत एक नंबर, जेवण वगैरे ओके मध्ये सगळा. गिरीश भाई चल ओके, जातो घरी. वरून आलो आणि आता आम्ही चाललोय दादरची यात्रा, म्हणजे यात्रा झाली, आता पालखी आहे काहीतरी, ती बघायला जाऊ आम्ही आणि तिकडूनच घरी जाऊ. चला बघूया कशी आहे पालखी. चला चला चला, जस्ट आम्ही पण हल्दी गाजून आलो.
चालून जस्ट
काय घेतो आता?
आम्ही आता जस्ट पालखीला आलो, तर याच्या मुलीसाठी आम्ही गॉगल घेतो.
पुरीला घेते, पुरीला.
50 रुपये बोललाय तर, पण आम्ही बार्गेनिंग करू आणि 30 30 ठीक आहे.
ओके ओके, बार्गेनिंग करून 20 वर आणू आम्ही.
काहीतरी कमी करीलच.
minivlog तर मोठा ब्लॉग.
हा जा, जत्रेचा वेगळा घे,
हा यात्रा.
गार्टन घाला टाकत. आता बाहेर उलट बघशील.
काल आला का एवढा काल ना काय लावली.
दादरमध्ये गेलो, पालखीचा एन्जॉय भाई लोक करत होते, पोरी वगैरे होत्या, त्याचमुळे आपण काय व्हिडिओ काढली नाही. प्रत्येकाला कसं असतं, व्हिडिओ काढली तर त्यांचा हे वेगळाच वाटायला, म्हणून आपण काढली नाही व्हिडिओ. आता आपल्याला बंटी दादा येते, दादर असंच आहे, बघूया तो काय बोलतोय त्याच्याबद्दल. वा ओला काय बोलतोस?
काय बोलू बोल. आज गावात ज्या पालख्या जावंच भेटला नाही.
मग
पहिल्यांदा माझी पालखी मी झाली दादर गावाची.
काय बोलशील मग अजून?
काय नाही बोलायचं.
आमची काय सोय बी पाणी काय केलं असंच नाही.
काय ना का शुक्रवार माझा उपवास आहे, काय भेटणार नाही उद्या या.
हा, आज तर असं पण आहे काय?
हां, शुक्रवार तर म्हणून मी कोणाला आमंत्रण केलं नाही पालखीचा.
हा
उद्या या, खाशीव काय पिशवी बोला. तू काय आपला संदेश?
का आता खाऊ पिऊ. संदेश गेलाय वरीन.
तेव्हाच फोन नाही म्हणा 2 दिवस.
आम्हाला काय आमंत्रण नाही केलास पालखीचा?
आमंत्रण नाही की मी ग्रुपला मेसेज टाकला, तुम्ही बघितलाच नाही.
ग्रुपला नाही, तू मला पर्सनल टाकायला पाहिजे होतं, असं आलो असतो मी.
सॉरी बाबा, नेक्स्ट टाइम दगलू असले तर.
हा Okay okay. ओला कशी आपली देते?
एक नंबर.
ब्रँडेड ओला. ओला
ओला काढवला.
ओला का डोला. चल दादा जातो
चल मग भेटू नंतर.
एन्जॉय कर.
आरामात.
नेक्स्ट टाइम भेटू कधीतरी.
ओके ओके, कमी पी.
मी दारू पित नाही, नाही कोणाला देत नाही.
हा ते माहित, त्याला माहिती आहे. चल. एकविराच्या पालखीमध्ये तुम्ही बघितलं असाल बंटी दादा किती एन्जॉय करत होता. तोच तो बंटी दादा होता. खूप माणुसकीला चांगला आहे. तर चला मी व्हिडिओ इथंच थांबवतोय. व्हिडिओ खूप कमी झाले आपले, minivlog बनवतोय. पहिलं मी पहिलाच सांगितलं होता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चला बाय.